दिनांक तेरा ऑगस्ट रोजी डॉक्टर एन I Bhosikar, जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालय नांदेड यांच्या हस्ते राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांना सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. श्री आनंद दत्तधाम आश्रम, श्री क्षेत्र माहूरगड तथा द भ प साईनाथ महाराज वसमतकर यांचा सामाजिक कार्य व पर्यावरण विषयक जागरूकता निर्माण करण्यात मोठा हातभार लागतो. या बाबींना अंकित करून हा सन्मान त्यांना प्रदान करण्यात आला. द भ प सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांनी आजवर जिथे जातील तिथे प्रत्येक ठिकाणी स्वच्छता करून राष्ट्रगीताने प्रवचन व कीर्तनाची सुरुवात करण्याचा दंडक ठेवला आहे. कोरोना काळात दीडशे क्विंटल धान्य किटचे गरजूंना वाटप कोरोना योद्धा म्हणून माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याकडून गौरव करण्यात आला असून माहूर, मुदखेड, jintur, Sengaon व वसमत येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्ण व त्यांच्या नातेवाईक यांना मोफत जेवणाची व्यवस्था आश्रमाकडून केली जाते. माहूर येथील अत्याचारग्रस्त मुलींना व आजीला अजन्म दत्तक घेऊन संगोपन ते करत आहेत आणि याच कार्याची दखल घेऊन महागाव येथील तहसीलदार यांनी ब्रँड अँबॅसिडर तथा कोरोना योद्धा म्हणून सन्मानित केले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे गुरुकुंज आश्रम मोझरी ते राष्ट्रपिता महात्मा गांधींचे घर सेवाग्रामपर्यंत सुमारे पाचशे शिष्यांसमवेत पदयात्रेदरम्यान वेगवेगळ्या गावात ग्राम स्वच्छता अभियान त्यांनी राबवले आहे. ही पदयात्रा चौदा चार दोन हजार एकोणावीस रोजी काढण्यात आली. तसेच पंचायत समिती माहूर आयोजित शिष्यवृत्ती शिबिरास उपस्थित दीडशे विद्यार्थी पालक मार्गदर्शकांना दहा दिवस दोन वेळची उत्तम जेवणाची व्यवस्था श्री आनंद दत्तधाम आश्रमाकडून करण्यात आली आहे. इतकेच नाही तर पंचायत समिती माहूरच्या वतीने घेण्यात आलेल्या आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यात पाचशे लोकांच्या जेवणाची व्यवस्था तसेच विभागीय शिक्षक साहित्य संमेलन पंचायत समिती माहूर आयोजित समारंभात शंभर साहित्यिकांना इच्छा भोजनाची व्यवस्था सुद्धा आश्रमाकडून केली आहे. माहूर तसेच जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करत आपले शैक्षणिक योगदान सुद्धा त्यांनी नेहमीच दिले असून दरवर्षी मे महिन्यात विद्यार्थ्यांसाठी शिक्षण परिषदेचे आयोजन व मार्गदर्शन वर्ग संपूर्ण व्यवस्था आश्रमाकडून केली जाते. माहूर शहरात विविध बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची तब्बल पंधरा वर्षापासून भोजनाची व्यवस्था आश्रमाकडून केली जाते. कोरोना काळात दोन टप्प्यात लसीकरण शिबिराचे आश्रमात आयोजन केले आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसला आलेल्या पैनगंगा नदीच्या महापुराने प्रभावित झालेल्या गावातील जनतेला अन्नधान्य व आवश्यक वस्तूंच्या किटचे वाटप आनंद दत्तधाम आश्रमाकडून केले आहे. दरवर्षी आनंद दत्तधाम आश्रम दसरा या महापर्व काळात व्यसन दहन या कार्यक्रमातून भाविकांना व्यसनमुक्तीचा पायंडा, शहीद जवान यांना मानवंदना देण्यासाठी भारत पाक सीमेवर वाघा बॉर्डर येथे सात दिवस दत्तनाम सप्ताहाच्या आयोजनातून राष्ट्रप्रेम, वृक्षारोपण, महिला सबलीकरण, स्वच्छता, बंधुता, मानवता व शांतीचा भक्तीचा संदेश दिला. संरक्षक दलाकडून द भ प साईनाथ महाराज वसमतकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस किल्ले माहूरगड ते किल्ले रायगड पदयात्रेचे आयोजन आश्रमाकडून करण्यात आले. माननीय जिल्हाधिकारी नांदेड अभिजित राऊत यांच्या हस्ते सर्व कार्याची दखल घेऊन विशेष बाब म्हणून प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. याच कार्याचा सन्मान म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक नांदेड डॉक्टर एन I Bhosikar यांनी सद्गुरू द भ प साईनाथ महाराज वसमतकर यांना गौरव करून यथोचित सत्कार केला.